डोंबिवलीतील भाजी विक्रेत्या महिलेचा मुलगा झाला सीए. उपमुख्यमंत्री फडणवीस आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण यांनी केलं कौतुक. आयुष्यभर कष्ट करून आपल्या मुलानं मोठ्या क्षेत्रात नाव कमवावं असं प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. डोंबिवलीतील एका भाजी विक्रेत्या महिलेचा मुलगा सीए झाल्यानं तिचा आनंद गगनात मावेना. सीए झाल्यानंतर मुलगा आईला भेटल्यावर आईच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. मुलाला मिठी मारत माझ्या कष्टाचं चीज झालं असं म्हणाली आणि मुलाच्याही डोळ्यात अश्रू आले. प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी योगेश व त्याच्या आईचं कौतुक केलं. योगेश ठोंबरे हा डोंबिवलीजवळील खोणी गावात राहतो. योगेशची आई नीरा ठोंबरे या डोंबिवलीतील गांधारीनगर परिसरात भाजीचा व्यवसाय करतात. त्या गेली बावीस ते पंचवीस वर्षांपासून त्या याच ठिकाणी भाजी विकतायत. हा व्यवसाय सु सुरू करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे सुद्धा नव्हते. त्यांनी दोनशे रुपये उसने घेऊन भाजी विक्रीच्या व्यवसायाला सुरुवात केली. बेताची परिस्थिती असताना सुद्धा नीरा यांनी एकट्याने घर संसार सांभाळत हा व्यवसाय केला. त्यांच्या पतीचं निधन झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर होती. मात्र त्यांनी कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा हार मानली नाही. योगेश म्हणतो, सीए बनायचं असं मनाशी ठरवलं मी खूप अभ्यास केला आणि रिझल्ट समोर आला आणि माझा आनंद गगनात मावेनासा झाला. ही गोड बातमी घेऊन मी आईला सांगायला गेलो तेव्हा आई नेहमीप्रमाणे भाजी विकत होती. आईला मिठी मारली आणि हा सर्व क्षण मित्रांनी मोबाईलमध्ये कैद केला. मराठी माध्यमातून शिकलेला आगरी समाजातला एक मुलगा इंग्रजीची भीती न बाळगता सीए झाला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. याची कल्पना मला नव्हती. मात्र फोन सुरू झाले, अनेक ठिकाणी मोठ्या नेत्यांनी ट्विट केलं.
ए एक काम करते ना, लाईव्ह.
मराठी माध्यमातून शिकलेला आगरी समाजातला एक मुलगा इंग्रजीची भीती न बाळगता आज सीए झालाय. डोंबिवलीकरांनी सुद्धा त्या माऊलीचं भरभरून कौतुक केलंय. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा. पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
मी असं स्वप्नात पण नव्हतं बघला की माझा पोरगा एवढा मोठा होईल आणि माझ्या हातातून एवढा प्रकरण घडल. मी एक साधी सामान्य बाई आहे, माझ्याजवळ काहीच नाही, मी गरीब आहे. अभिनंदन करायला येताना तर मला आनंद होतं.
आज माझा पोरगा सी ए झाला म्हणून मला एवढी लोक अभिनंदन करतात, नाही तर मला कोणी विचारलं असता. बस संभलला आणि सगळ्यांचा मी सगळ्यांचा जिथच्या तिथं केला. मुलीचा लग्न केला या भाजीच्या धंद्यावर, मुलाचा लग्न केला मी. आज एवढा म पोऱ्याला सी ए बनवला. अजून चार नातवंडा पण मी माझ्या कष्टानं शिकवतो. मी वीस वर्षे झाली भाजीचा व्यवसाय करता. मी एक दिवशी घरात नाही राहीत. माझी माणसं मला रागाने बोलतात, माझ्या माहेरची माणसं, आता तरी सुनबाई आले, आता तरी एक दिवसाला वस्तीला ये. मी बोललो नको, माझ्या पोरांना कोणाचा आसरा नाही हो. मी गेली तर माझी पोरा जेवत नाही, माझी वाट बघत राहतात. वर्ष घेऊन मी नाही भाजीचा धंदा उभा केला. आज एवढा मोठा मला राहायला घर नव्हता, एवढा मोठा घर बांधला मी, एवढा मोठा पोराला शिक्षण दिला, दोन मुलांची लग्न केली.
जर्नी जर बघायला गेले तर खूप अ, मोठी म्हणजे होती, कारण की मराठी मीडियममधून इंग्लिशमध्ये कन्वर्ट होणं हीच पहिली गोष्ट म्हणजे डिफिकल्ट वाटत होती आणि ते ते पण ओव्हरकम करताना सी एसारखा करिअर चूज करणं हे म्हणजे एक अ, खूप लांबची गोष्ट, म्हणजे आपल्या स्वप्नापलीकडची होती. पण तेही सुद्धा जिद्दीने म्हणजे ती गोष्ट केली. पहिला गिफ्ट तर मी म्हणजे आईला दिलेलं, मला तेच वाटतं की सी ए झालं हा पहिला त्यांना गिफ्ट आहे, कारण की माझ्यापेक्षा त्यांना आतुरता होती. प्रत्येक एक्झाम ज्या वेळेला देत होती, लिटरली माझ्यासोबत स्टडीसुद्धा त्यांनी केलेली, न लिहिता न वाचता ही सुद्धा गोष्ट त्यांची झालेली आहे म्हणजे. तर ती गोष्ट प्राऊड मोमेंट आहे की पहिला तर गिफ्ट तोच आहे त्यांच्यासाठी. आणि दुसरं साडी, की माझी सुद्धा इच्छा होती की कधी मी सी ए होतो त्या याच्यात येऊन आईला काहीतरी देईल. ज्या वेळेला म्हणजे दहावी पास झाल्यानंतर प्रत्येकजण अ, इकडनं ज्या आता मी जिथे आई भाजी विकते तर तिथनं प प्रत्येकजण शिक्षणासाठी सपोर्टिव्हच होता. प्रत्येकजण प्रोत्साहित करत होता की क- ज्या वेळेला कॉलेजला मला ॲडमिशनसुद्धा मिळत नव्हतं त्यावेळेला काही अ, यांनी अ, मदतसुद्धा केली की ॲडमिशन मिळावं म्हणून. तर प्रगती कॉलेजमध्ये ॲड ॲडमिशनसुद्धा झालं आणि तिथेच काही मित्र भेटले, म्हणजे वेगवेगळ्या अ, जातीचेच होते ते. तर त्यांनी कुठेतरी अ, माहिती दिली की सी ए वगैरे मी करणार आहे, तर तू पण करणार आहेस का? तर त्यावेळेला थोडंफार होतं की आपण मराठी मीडियममधून आलो आहे तर कसं करणार, ह्या शंका कुशंका मनामध्ये म्हणजे चाललेल्याच होत्या. तर त्यावेळेला त्यांनी तर म्हणजे बारावीनंतर जॉईन केलं, बट माझं थोडं तिथेच म्हणजे ड्रॉप झालं फायनान्शियल कंडिशन नसल्यामुळे. पण ज्या वेळेला ग्रॅज्युएशननंतर थोडंसं स्टेबल झालं किंवा थोडंसं फायनान्शियल ठीक वाटलं, तर त्यावेळेला मग ग्रॅज्युएशननंतर तो प्रवास सुरू करण्याचा म्हणजे प्रयत्न केला मी. माहिती नाही की झालं की नाही झालं, कारण की सगळ्याकडून मला कॉल्स येतात, सगळ्याकडून मला अ, जो इन्स्टा I D वगैरे टॅग झालेला तर त्याच्यावर मेसेज वगैरे येतात आणि मोबाईल नंबर वगैरे मागतात. तर ही गोष्ट मलासुद्धा माहिती नव्हती. ज्यावेळेला जुन्या ऑफिसमधले काही स्टाफ होते त्यांनी कॉन्टॅक्ट केला, जे मित्र होते त्यांनी कॉन्टॅक्ट केला किंवा मित्राच्या मित्रांकडून रिलेटिव्सने ही गोष्ट होती. म्हणजे मला वाटलं की आपल्या एरियामध्येच तो व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होतो. पण जेव्हा रवींद्र चव्हाणांचा ट्विट बघितला, I C आयच्या प्रेसिडेंटने सुद्धा त्याच्यावर ट्विट केलेलं बघितलं, तर म्हणजे आपण झालंय काहीतरी केल्यासारखं प्राऊड मुमेंट मिळाली त्यावेळेला. मला म्हणजे फिरायचे, देवदर्शन वगैरे करायचं, तर हा पहिलं स्वप्न मला आईचं पूर्ण करायचं आहे. मग त्याच्यानंतर अ, त्यांना जी लाईफ पाहिजे होती तर ते होपसो मी देईल पुढे याच्यावर.